17 मार्च 2025 रोजी भारतीय बौद्ध महासभेचे लोणार तालुका वतीनं बुद्धगया येथील महाबोधी महाविहार गैर बौद्धांच्या ताब्यातून मुक्त करण्याबाबत माननीय तहसीलदार साहेब लोणार यांच्यामार्फत बिहार राज्याचे मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलं. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार जगभरातील बौद्ध धर्मियांचं श्रद्धास्थान, पवित्र स्थळ आहे. भारतातील अन्य धर्मियांचं धार्मिक स्थळ हे त्या त्या धर्मियांच्या नियंत्रणाखाली आहे, परंतु बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्ध धर्मीय स्थळ असून सुद्धा गैरबौद्धांच्या ताब्यात आहे आणि म्हणूनच महाबोधी महाविहार बौद्धांच्या नियंत्रणाखाली यावं अशी मागणी भारतीय बौद्ध महासभा लोणार तालुक्याच्या वतीनं सदर निवेदनातून करण्यात येत आहे. शिवाय बिहार सरकारनं महाबोधी महाविहार अधिनियम 1949 हा कायदा पूर्णपणे रद्द करण्यात यावा आणि महाबोधी महाविहाराचे व्यवस्थापन पूर्णपणे बौद्ध धर्मियांच्या हाती सोपवावं अशी मागणी सदर निवेदनामध्ये करण्यात आली. या मागणीला विविध बौद्ध संघटना, राजकीय पक्ष, राजकीय संघटनांनी पाठिंबा दिला आहे. निवेदन सादर करताना बौद्ध महासभेचे सदाशिव साबळे, राहुल अंबोरे, नागवंशी संघपाल पनाड, मेहकर लोणार विधानसभा नेते सुधाकर वानखेडे, सरस्वती साबळे, तुळशीदास घेवंदे, विजय सरकटे, रत्नमाला मुळे, वैशाली खरात, आम्रपाली तुर्कमाने, अर्चना कांबळे, पंचशिला मोरे, उषाताई नरवडे आदी जण पदाधिकारी उपस्थित होते. तसेच रिपब्लिकन नेते भाई संघपाल पनाड, वंचितचे ज्येष्ठ नेते डॉक्टर के. बी. इंगळे, भाई दीपक अंभोरे, भाई महेंद्र मोरे, इतर पक्ष संघटनेचे सुद्धा अंभोरे, तानाजी अंभोरे, समाधान सरदार आदींच्या सह्या आहेत. तुकाराम साळवे, जी. के. तुर्कमाने, प्रतीक्षा गवई, पल्लवी मोरे, नंदा सरकटे, रत्नमाला इंगोले, छाया भालेराव, रेखा ससाने, उषा अंभोरे, सुरेखा भगत, कुसुम मोरे, रुक्मिणी कांबळे, अलका घेवंदे, स्नेहलता गवई, भारती अवसरमोल तथा समस्त बौद्ध समुदाय मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सहसंपादक प्रकाश चव्हाण, सुपरफास्ट बुलढाणा, उन्नती लाईव्ह.